प्री डायबेटिक म्हणजे काय?
प्री डायबेटिक ही थोडीशी गमतीशीर गोष्ट आहे असं मी म्हणेन की प्री डायबेटिक म्हणजे धड त्यात शुगर वाढलेली पण दिसत नाही आणि काही लक्षणं पण दिसत नाहीत, म्हणजे बॉर्डर लाईन त्याला म्हणतात. म्हणजे टेक्स्टबुकच्या डेफिनेशन पद्धतीनं आम्हाला असं शिकवण्यात आलेलं आहे की बिईंग अ डायबेटिक 6च्या वर ज्याचं HbA1c आहे, 6च्या वर, त्याला तुम्ही डायबेटिक म्हणायचं किंवा एक प्रमाण दिलेलं आहे. सो 5.8 किंवा 5.9 वरती जर का HbA1c आलं तर त्याला समजायचं की तो आता प्री डायबेटिक किंवा त्या काठावरती म्हणतो ना आपण, काठावर पास झालो तसा.
आलं. बर बर.
किंवा फास्टिंग शुगरचा एक नॉर्म आहे की सगळ्यांचीच फास्टिंग शुगर 100पेक्षा कमी पाहिजे आणि पोस्ट प्रँडियल शुगर 140पेक्षा कमी पाहिजे.
हो हो.
मग समजा चुकून मी कधीतरी तपासणी केली आणि माझी 146 दिसली किंवा मला 100च्या ऐवजी फास्टिंग शुगर 110 दिसली, तर मग आणि मोस्ट ऑफ the time काय होतं, इन्शुरन्सचा चेकअप असतो किंवा कुठंतरी त्याला फायनान्समध्ये आणि त्यावेळेला ते दिसते.
बर. बरोबर. हो, दाखवायचं असतो. हो.
आणि most of the time Google बाबांनी आपली भरपूर मदत करून ठेवलेली असते, तर त्याला त्रास काही होत नसतो, पण त्याला ते माहीत असतं, त्याच्या मनावरती कुठेतरी बिंबवलेलं असतं की मग तो लगेच डॉक्टरांना कन्सल्ट करतो.
हं. हं.
डॉक्टर पण म्हणतात हो, तुमच्या घरात कुणाला आहे का? तर घरात जनरली कुणाला तरी असतोच, काका, मामा, आत्या, आई वडील, एकाला कुणाला तरी असतोच.
हं. हं.
मग तुम्ही कशाला रिस्क घेताय, now you are pre diabetic, तर तुम्ही त्याच्यासाठी तुम्ही आत्तापासून प्रिकॉशन घ्यायला सुरुवात करा किंवा मग त्याच्यासाठी आपण एखादी मेटफॉर्मिन किंवा एक गोळी आपण सुरू करू.
बर.
सो आता ह्याच्यात ट्रॅजेडी काय आहे की प्री डायबेटिकसाठी डायबेटिकचे नॉर्म लावणं चुकीचं आहे. प्री डायबिटीस ही अवस्था आहे की ज्याच्यामध्ये तुमच्या शरीर तुम्हाला काही सिग्नल देत नसतं, अंडरलाईंग तुमच्या शरीरामध्ये इन्शुलिनचा प्रतिरोध, जे डायबिटीसचं प्रमुख कारण आहे.
बर. हं.
आपल्या शरीरातलं इन्शुलिन हे आपल्या शरीरातलं जे काही ग्लुकोज तयार होतं त्याचं पचन करण्यासाठी मोठा कार्यभाग इन्शुलिनचा असतो, म्हणजे सर्वमान्य आहे, सगळ्यांना माहीत आहे.
बर. बरोबर. होय.
त्या इन्शुलिनचा प्रतिरोध जेव्हा सायलेंटली आपल्या शरीरात वाढत असतो त्यावेळेला आपल्या शरीरात फास्टिंग इन्शुलिन नावाचा घटक असतो, तो वाढत असतो.
बर. बरं.
सो प्री डायबेटिक डायग्नोज करण्यासाठी आयडियली फास्टिंग इन्शुलिन त्या व्यक्तीनं चेक केलं पाहिजे. बघा मी काय सांगतो लक्ष, पण त्याला बिचारायला या रेग्युलर नॉर्म्समध्ये सांगितलं जातं.
बर. बर. बर.
90% लोकांच्या या शुगर लेवल नॉर्मल येतात, म्हणजे त्यांच्यात प्री डायबेटिक सायलेंटली डेव्हलप होत असतो, त्यांच्यात फॅटमास वाढलेलं असतं, हे असतं, पिगमेंटेशन अंगावरती दिसायला सुरुवात झालेली असते, केस गळत असतात, पण तो रिलॅक्स राहतो कारण त्याला सिम्पटम काही नाही येत आणि रिपोर्ट्समध्ये अजूनही तो डेव्हलप झालेला नाही आहे.
हं. सुरू झालेला असतो. हां. हं, हं. हं, हं.
ह्याला प्री डायबेटिक असं म्हणू शकतो आपण.
पण मग याचा तुम्ही म्हणालात की ह्याचं पण प्रमाण वाढतंय.
हो हो,
पण मग हे कंट्रोल कसं करणार एक, आणि प्री डायबेटिक जर मी आहे आता मला कळलंय तर मी कंट्रोल करू शकतो, पण मला सिम्पटम्सच जाणवत नसतील तर मग मी काय करायला पाहिजे?
ओके, 100%. हां. तुमचं पहिली गोष्ट डायबिटीसला डायग्नोज करण्यासाठी किंवा डायबिटीसकडे बघण्याचा दृष्टिकोन दोघांनीही बदलणं गरजेचं आहे. डॉक्टरांनी पण बदलणं गरजेचं आहे आणि पेशंटनी पण.
पेशंटला तुम्ही डायबेटिक बनण्याची किंवा डायबिटीसच्या नजरेतनं बघू नका, तुम्ही ओव्हरऑल हेल्दी आहात का हे चेक करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरं. बरं.
आणि तिथून खऱ्या अर्थाने सुरुवात होती की डायबिटीस हा एक भाग झाला. माझ्या दृष्टीनं diabetes, blood pressure, thyroid, PCOD एकाच आईची जुळी मुलं. मी माझ्या बऱ्याच सेशन्समध्ये हे म्हणतो.
बरं.
तुमचं शरीर तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं सिग्नल देतं. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला कामात रेग्युलर जे आपण काम करतोय, आता आपण जसं बोलतोय हे करतोय, तर त्या काम करण्यामधला माझा उत्साह कुठेतरी कमी होत जातो, इरिटॅबिलिटी वाढायला लागते.
हं, हं.
तुमच्या नॉर्मल ज्या ॲक्टिव्हिटी आहेत, ज्या तुमच्या 1 तासात 2 तासात तुम्ही करू शकत होता, त्या तुम्ही करू शकत नाही.
हं.
सकाळी उठल्यानंतर नॉर्मली एक्झरसाईज केल्यावर नॉर्मल व्यक्तीला फ्रेश वाटतं, त्याला एक्झरसाईज केल्यावर डल वाटतं, दुपारी झोपून राहावं वाटणं, म्हणजे एक माझं जे नॉर्मल काम करण्यामधलं जे इन्थुझियाझम आहे ना, ते कुठंतरी घटतं.
हं. हं. कमी व्हायला लागतं.
हा सगळ्यात पहिला सिम्पटम आहे, हे सगळ्यात पहिलं लक्षण आहे की माझी हेल्थ डेव्हिएट व्हायला लागली.
हं.
नंतर मग तुमच्या भुकेवरती परिणाम होतो. आयदर तुम्हाला खूप जास्त क्रेविंग होतं किंवा खाण्यावरची वासना एकदम उडून जाते. दोन्ही एक्स्ट्रीम आम्ही ह्याच्यामध्ये बघितलेले आहेत.
बरं, बरं. हं.
तिसरं जे दिसतं ते पोटाचा प्रॉब्लेम सुरू होतो. पोट तुम्हाला साफ नॉर्मली ज्या पद्धतीनं साफ व्हायला पाहिजे ते तुम्हाला साफ होताना दिसत नाही.
तसं होत नाही.
आणि तिसरा जो प्रॉब्लेम तुम्हाला दिसतो तो झोप, तुमची स्लीप जी आहे ती क्वालिटी ऑफ स्लीप त्याच्यामध्ये कुठंतरी डिस्टर्ब होती. सो हेल्थची डेफिनेशन आम्हाला जी फिजिकल टेक्स्टबुकमध्ये सांगितली ती physical, mental and social wellbeing.
हं.
पण माझ्या दृष्टीनं हेल्दी व्यक्ती तो आहे ज्याला वेळेवर भूक लागती, ज्याचं पोट व्यवस्थित साफ होतं, ज्याला पडल्या पडल्या रात्री पडल्या पडल्या व्यवस्थित झोप लागते, त्याला झोपेची आराधना करावी लागत नाही आणि सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या काही ॲक्टिव्हिटी करतोय मी, ते मी पूर्ण इंथुझियाझमनी करतोय, मला त्याच्यासाठी ओढून ताणून बळ आणावं लागत नाही.
झोप येते. काही करायला लागत नाही.
हे जर का 4 होत असेल तर तुम्ही हेल्दी आहात. हे पॅरामीटर लोकांना कुठेतरी सांगणं गरजेचं आहे आणि ह्याच्यामध्ये डेव्हिएशन होत असेल तर तुम्ही चेकअप करा आणि मग तुम्ही कुठल्या डिसऑर्डरमध्ये येत आहे ते बघा.
हं.
हा ट्रॅक कुठेतरी उलटा होत चाललेला आहे. तुम्ही पॅरामीटर्सच्या मागं लागता, म्हणजे
बरं. म्हणजे काय होतं उलटं म्हणजे काय?
म्हणजे तुम्ही कुठेतरी चेकअप करता आणि त्याच्यामध्ये पॅरामीटर तुम्हाला थोडे वर खाली दिसतात आणि त्याच्या अनुसार तुम्ही कुणाला तरी लेबल लावायला सुरुवात करता की बाबा तुला डायबिटीस आहे, तुला प्री डायबिटीस आहे, तुला बीपी आहे, तुला थायरॉइड आहे.
हं. बरं. हं.
म्हणजे तुम्हाला सांगून म्हणजे आश्चर्य वाटेल की आपल्या पाचही बोटामधली शुगर ही वेगवेगळी असते आणि त्याच्यामध्ये 10 ते 50चा डिफरन्स येऊ शकतो.
हं.
10 to 50 म्हणजे can you believe it की म्हणजे इथं बघितली तर 2-2 मिनिटाच्या अंतराने मी बघितली.
ओहो!
आपल्याला नॉर्मली काय वाटतं की मी शुगर सेम पाहिजे ना तसं बघायला गेलं तर.
बरं. हो, अगदी करेक्ट.
तर परमेश्वरांनी आपल्याला बनवतानाच अद्वैत बनवले. परमेश्वरांनी बनवताना इव्हन ECGचे सुद्धा तुम्ही हे बघितले तर ते स्ट्रेट लाईन म्हणजे यू आर डेड, ते वर खाली.
हं. हो, ॲब्सोल्युटली. हो.
आणि हे जे 100 पॅरामीटर आलेलं आहे किंवा जो 140 आला हा लॉ ऑफ ॲव्हरेजवरती आहे. म्हणजे हजारो लोकांचं जर का मी हाईट बघितली आहे तर त्या 1000 लोकांची हाईट बघितली तर त्यातल्या मेलची 5.7 येणार ॲव्हरेज हाईट आणि फिमेलची 5.2 येईल किंवा वॉटर 5 येईल.
हं, हं. सरासरी, सरासरी. हो. हं.
तर मी असं नाही म्हणू शकत ना की सगळ्यांचीच हाईट 5.7 पाहिजे.
करेक्ट. हं.
मला काय म्हणायला लक्षात येते का बघा, हाच पॅरामीटर मी काय करायला, हा मेडिकल आम्हाला टेक्स्टबुक शिकवताना आम्हाला त्यासाठी एक रेंज दिलेली असते आणि सगळ्यांचा प्रयत्न असतो की त्या रेंजमध्ये राहण्याचा.
करेक्ट, करेक्ट. बरं. बरं.
सो बिईंग अ डॉक्टर आमचं पण पढाई लेखाई तशा पद्धतीनं झाली आणि पेशंटची पण त्या पद्धतीनं झाली.